नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर नमो शेतकरी आणि पी एम किसान योजनेचा येणारा हप्ता हा लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर मग तो नक्की केव्हा जमा होणार आहे आणि किती जमा होणार आहे याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण तुम्हा सर्वांकरिता घेऊन आलो आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. जर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर नवीन शेतकरी आहात आणि या योजनेचा लाभ घेण्याचा विचार करत असाल तर काही महत्त्वाच्या बाबी तुम्हाला नक्कीच लक्षात ठेवाव्या लागतील. यामध्ये पहिली म्हणजे के वाय सी पूर्ण करणे अत्यंत आवश्यक आहे. सरकारकडून दिल्या जाणाऱ्या आर्थिक मदतीचा पैसा हा थेट बँक खात्यावर येतो, पण जर तुमचे के वाय सी अपूर्ण असेल तर पैसे जमा होणे शक्य नाही. त्यामुळे तुम्ही आपल्या नजीकच्या केंद्रावर किंवा ऑनलाईन माध्यमातून तुमची के वाय सी पूर्ण करा. आधार कार्ड आणि बँक खाते लिंकिंग आहे की नाही तेही तपासा. तुम्हाला तुमच्या आधार कार्डवर बँक खाते लिंक करणे गरजेचे आहे. बँकेकडे आधार कार्ड नसेल तर पैसे पोहोचणार नाहीत. त्यानंतर सातबारा नोंदणी तपासा आणि दुरुस्ती करा. शेतकऱ्यांची जमीन यादी सातबारामध्ये नोंदलेली असते. काही वेळा या यादीत तुमची चुकीची माहिती असते किंवा जुनी माहिती राहते. तहसील कार्यालयात जाऊन सातबारा दुरुस्ती करणे आवश्यक आहे, जेणेकरून पी एम किसान योजनेचा फायदा तुम्हाला मिळेल. त्यानंतर फार्मर I D हे एक नवीन ओळखपत्र आहे जे सरकारकडून शेतकऱ्यांना दिली जाते. यामुळे तुम्हाला योजनेत सहभागी होण्यास आणि तुमचा डेटा एकत्रित करण्यास मदत होते. फार्मर I D शिवाय पुढील कोणतीही सरकारी योजना घेणे कठीण होईल. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या माहितीनुसार पी एम किसान व नमो शेतकरी योजनेचा येणारा हप्ता जून दोन हजार पंचवीसपासून चार महिन्यांच्या आत जमा होण्याची शक्यता आहे. म्हणजे जूनपासून सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होतील. मात्र ही तारीख निश्चित नाही आणि ती सरकारी घोषणानुसार बदलू शकते. पण एक गोष्ट नक्की आहे की तुमचे के वाय सी, आधार लिंकिंग, जमीन यादीमध्ये कोणतीही चूक नाही तर तुम्हाला पैसे वेळेवर मिळतील. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनी आपल्या के वाय सी प्रक्रियेला प्राधान्य द्यावे. के वाय सी न झाल्यास पैसे खात्यावर जमा होणार नाही. यासाठी तुम्ही जवळच्या नजीकच्या केंद्रावर जाऊन के वाय सी करू शकता किंवा ऑनलाईन पद्धतीचा वापर करू शकता. तसेच आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असणे अत्यंत गरजेचं आहे. आधार लिंकिंगची प्रक्रिया ही त्वरित पूर्ण करा, त्यामुळे कोणत्याही प्रकारच्या अडचणींशिवाय पैसे थेट तुमच्या खात्यात जमा होतील. मित्रांनो, आता शेतकऱ्यांच्या जमिनीसंबंधी नोंदी सातबारामध्ये नोंदवल्या जातात, परंतु अनेक वेळा या नोंदी जुनी किंवा चुकीची असल्यामुळे शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा लाभ घेण्यास अडचण येते. त्यामुळे तहसील कार्यालयात जाऊन तुमचा सातबारा दुरुस्ती करणे आवश्यक आहे.
जर जमिनीसंबंधी काही त्रुटी असेल तर ती दुरुस्त करून पी एम किसान योजनेचा लाभ घेण्यास अडचण येणार नाही. आठवा, जेव्हा महिनी जमिनीची माहिती नोंदलेली असेल तेव्हाच तुम्हाला सातवा हप्ता व पुढील योजना मिळतील. शेतकरी मित्रांनो, फार्मर I D ही शेतकऱ्यांसाठी नवीन ओळखपत्र प्रणाली आहे. यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेताशी संबंधित सर्व माहिती एका ठिकाणी उपलब्ध होते. फार्मर I D शिवाय तुम्हाला भविष्यात सरकारच्या कोणत्याही योजनेचा लाभ घेणं कठीण होईल. तुमचे नाव, जमीन, आधार, बँक खाते इत्यादी सर्व माहिती या आय डीत नोंदवली जाते. त्यामुळे या योजनेत सहभागी होण्यासाठी फार्मर I D card काढणे अनिवार्य आहे. शेतकरी मित्रांनो, ही होती पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेबद्दलची महत्त्वपूर्ण अपडेट.